सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे एकोणतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विशाल फार रागातच पोलीस स्टेशनमध्ये आला आणि दामिनीच्या बोलण्याचा राग अजूनही मनात धरून आल्या आल्या सगळ्यांवर जाळ काढत कॉन्स्टेबलला म्हणाला, पाटील, तो हजेरी लावायला आला होता का? आणि पाटील म्हणाले, सर, कोण तो? विशालनं रागातच एक कटाक्ष कॉन्स्टेबल पाटीलकडे टाकला आणि म्हणाला, रुद्र देशमुख, तो आला होता का? आणि पाटील म्हणाले, नाही सर, खरं तर त्यानं आतापर्यंतची एकही हजेरी बुडवलेली नाही, पण या आठवड्यात तो आलाच नाही. विशाल म्हणाला, फरार झाला असेल तो कदाचित, आणि आता त्याला आपण शोधलं पाहिजे पाटील. आता त्याला अटक करून तुरुंगात टाकायचं किंवा तडीपार करायचा. आता रुद्रचा गुन्हा इतका मोठा नव्हता की त्याला तडीपार करावा लागेल हे पाटीलला कळत होतं, पण त्याच्यापेक्षा हुशार आणि मोठ्या हुद्द्यावर असलेल्या इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्रीला मात्र हे कळत नव्हतं, कारण तो सुडाने पेटला होता ना. त्याला काहीही करून रुद्रला अडकवायचा होता आणि दामिनीला तिथून आणायची होती. आणि मग विशाल म्हणाला, पाटील, त्याच्या घरी जा आणि तो आहे का ते पाहून या, आणि जर तो घरी नसेल तर मी त्याचं अटक वॉरंट आणि सर्च वॉरंट कोर्टाकडून घेऊन येतो. आता पाटीलचा नाईलाज झाला. ते अनुभवी होते, समजदार होते, पण आता या अँग्री यंग मॅन, तरुण तडफदार रक्त अग्निहोत्रीसमोर कोण बोलणार? आणि शिवाय तो त्याचा सिनियर होता आणि तो त्याला शहाणपणा शिकवू शकत नव्हता. आणि तो त्याच्या सिनियरच्या ऑर्डरप्रमाणे रुद्रच्या घरी गेला. दरवाजावर टकटक वाजली आणि दामिनी उठली. तिच्या पोटाची वेदना आता थोडी कमी झाली होती, पण पूर्ण थांबली नव्हती. आणि आता तिला थोडं खरं तर रुद्र नव्हता ते बरं वाटत होतं, कारण तो असता तर राहवलं नसतं. त्याच्याजवळ जाण्याचा मोह तिला झालाच असता आणि पुन्हा पोटात दुखलं असतं. आणि ती हसायला लागली मनातच. पण या दरवाजावरच्या टकटकीनं तिची तंद्री भंग पावली. तिनं नेहमीप्रमाणे विचारलं, कोण आहे? बाहेरून आवाज आला, पोलीस. तिनं काहीसं घाबरून आणि आश्चर्यानं दरवाजा उघडला तर दरवाजात पाटील कॉन्स्टेबल होते. आणि ती म्हणाली, पाटील काका तुम्ही? दादा पण आलाय का? असं म्हणून तिने बाहेर डोकवून पाहिलं. आणि पाटील म्हणाले, दामिनी बाळा, ते नाही आले, मीच आलो आहे.
रुद्र हजेरी लावायला आला नाही या आठवड्यात, कुठे गेला आहे? दामिनी म्हणाली, काका त्याच्या आईची तब्येत खराब आहे म्हणून तो गावी गेला आहे. पाटील म्हणाले, बरं, पण दामिनी बेटा, विशाल सर फार चिडले आहेत. तो हजेरी द्यायला आला नाही म्हणून ते कोर्टाकडून सर्च वॉरंट आणि अटक वॉरंट घेणार आहेत. दामिनी विश्वास न बसून म्हणाली, का? त्याला सर्च करून अटक करण्याइतकं रुद्रनं केलंय तरी काय? आणि तो नेहमी प्रामाणिकपणे येतो हजेरी लावायला. आता त्याच्या घरची अडचण आहे, तो इथे मुंबईत नाही, मग तो कसा येणार तिथे? पाटील म्हणाले, बेटा हे तुला कळतंय, मला कळतंय आणि सरांना सुद्धा कळून न कळल्यासारखं मुद्दाम करत आहेत. कारण तुला माहीतच आहे, ते मी वेगळं सांगायला नको. पण रुद्रला म्हणावं पटकन ये आणि सही करून जा. दामिनी म्हणाली, काका त्याच्या आईला मायनर अटॅक आला आहे, आणखीन तीन चार दिवस तर तरी तो येणार नाही. पाटील म्हणाले, ठीक आहे, पण बघतो काहीतरी, तू सुद्धा रुद्रशी बोल. आणि ते गेले. रुद्रला फोन लावला आणि दामिनी म्हणाली, तुला येणं शक्य आहे का? आईची तब्येत आता कशी आहे? रुद्र म्हणाला, आज तिला डिस्चार्ज देणार आहेत. दामिनीनं त्याला सगळं सांगितलं आणि रुद्र म्हणाला, ठीक आहे, मी उद्या सकाळी येतो. आणि आता पाटील पोलीस स्टेशनला गेले आणि म्हणाले, सर रुद्र गावी गेला आहे, त्याच्या आईला अटॅक आला आहे, तो अजून तीन चार दिवस तरी घरी येणार नाही. आणि आता विशालच्या चेहऱ्यावर फार हसू उमटलं आणि त्यानं लगेच हालचाली सुरू केल्या त्याचं अटक वॉरंट काढण्याच्या. पाटील म्हणाले, सर तुम्हाला एक सांगू का, याची काही गरज नाही, तो येणार म्हणजे येणार हजेरी द्यायला. विशाल त्यांना डाफरत म्हणाला, मला माझी ड्युटी शिकवू नका, तुम्हाला सांगितलं तेवढं करा. सगळ्यांनाच जर गुन्हेगारांचा पुळका यायला लागला तर कायदा आणि सुव्यवस्था शिल्लक राहणार नाही. आणि पाटील कॉन्स्टेबल गप्प बसले. आणि आता उद्याच सकाळी कोर्ट उघडल्या उघडल्या रुद्रचं अटक वॉरंट मिळवणार होता विशाल. आणि आता उद्याची सकाळ झाली. विशाल सरळ कोर्टात गेला. रुद्रचा सर्च आणि अटक वॉरंट हातात घेतलं आणि त्यानं फार खुनशी हास्य तोंडावर आणत म्हणाला, रुद्र देशमुख, आता काही दिवस तरी तुला माझ्या हातचा पाहुणचार घ्यावा लागेल तुरुंगात बसून, आणि मी तुला खुलेआम असा बाहेर फिरू देणारच नाही. आणि विशाल फारच खुश होऊन पोलीस स्टेशनला आला आणि समोर बघतो तर त्याच्या खुर्चीत पुन्हा फार रुबाबात पायावर पाय टाकून ते हलवत रुद्र बसला होता. विशाल आला हे ओळखून त्याच्याकडे न बघताच रुद्र म्हणाला, welcome Agnihotri, welcome. आणि त्याचा ओळखीचा तोच आवाज ऐकून विशाल थोडा आश्चर्यचकित झाला आणि चिडला. विशाल त्याच्या समोर आला. त्याचा नेहमीचा तो रुबाब आणि ऐट पाहून त्याला पुन्हा चीड आली आणि त्यानं एकदा हातातल्या त्या वॉरंटकडे पाहिलं. इतका खटाटोप करून चोवीस तासाच्या आत ते वॉरंट मिळवलं होतं विशालनं, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. नेमका रुद्र आला हजेरी द्यायला आणि हे सगळं कोणाच्या सल्ल्यानं चाललं होतं हे समजायला विशालला वेळ नाही लागला. त्याची वकिली करायला ॲडव्होकेट दामिनी अग्निहोत्री होतीच की. आणि रुद्र हसून म्हणाला, काय रे अग्निहोत्री, तुझ्याकडे घड्याळ नाही का? इतक्या उशिरा येतात का ड्युटीवर? कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी ना तू, मग असा कसा डोळे झाकून झोपलास? का रात्रभर झोपच येत नाही आजकाल? मी येतो ना तुझ्या स्वप्नात? खरं खरं सांगायचं, खोटं बोललास तर स्टॅच्यू करेन हा. आणि आता हे ऐकून पोलीस कॉन्स्टेबल थोडे गालात हसले ही ही करून आणि विशालने त्यांच्याकडे रागात एक तिरका कटाक्ष टाकला. तसे पाटील पुन्हा हाताची घडी तोंडावर बोट आळी मिळी घुपचिळी करत पाठीमागे हात बांधून गप्प उभा राहिले, कडक इस्त्री केल्यासारखा चेहरा करून. आणि रुद्र म्हणाला, हसा ओ पाटील हसा, बिनधास्त हसा. अहो हसण्यानं आयुष्य वाढतं आणि इतरांना हसवण्यानं तर जास्तच वाढतं. पण काय आहे ना, काही लोकांना इतरांना त्रास देण्यातच खूप बरं वाटतं ना, खूप मजा येते त्यांना दुसऱ्यांना त्रास द्यायला. दुसऱ्यांनाही त्रास देतात आणि स्वतःचाही बीपी वाढवून घेतात. आता विशाल फक्त रुद्रकडे खाऊ की गिळू अशा नजरेनं पाहत होता. रुद्र म्हणाला, अग्निहोत्री बघतोस काय असा भेकरासारखा? जरा प्रेमानं बघ. आता तुझं आणि माझं जरा वेगळं नातं निर्माण होणार आहे. बरं का पाटील, तुम्हाला माहीत नसेल म्हणून सांगतो हा. ची सौका ॲडव्होकेट दामिनी अग्निहोत्री आणि गुंड क्रिमिनल गुन्हेगार चिरंजीव रुद्र देशमुख यांचा विवाह सोहळा फारच लवकरच धूमधडाक्यात साजरा होणार आहे. आणि पाटील, लग्नाला नक्की यायचं हां, आणि तुमच्या अख्ख्या पोलीस स्टेशनला आमंत्रण आपल्याकडून. तुम्हीच तर वराती असणार माझे. पण अग्निहोत्री, मला तुझं तोंड बघायचं नाही. तू अजिबात लग्नात यायचं नाहीस आमच्या. आणि पाटील, जेवण केल्याशिवाय यायचं नाही बरं का. काय आहे ना, माझं लक्ष त्या दिवशी असेल नसेल म्हणून आताच कळकळीची विनंती, आग्रहाचं निमंत्रण. चला येऊ मी, भेटूच पुढच्या हजेरीला.
आणि बरं का ओ पाटील, प्रेमात खूप जादू असते बरं का. आणि माझं प्रेम तर फारच हटके आहे. कोणीतरी एक सुंदर मुलगी अपघातानं माझ्या आयुष्यात आली, ती म्हणजे जणू काही गुलाबाचं फूल. आणि विशालकडे बघून म्हणाला, आणि तिच्या आसपासचे लोक म्हणजे गुलाबाचे काटे. पण ते गुलाबाचे काटे मी असे अलगद बाजूला केले आणि आता ते फूल माझ्या ओंजळीत आलं आहे आणि तेच आता या गरिबाच्या कबाडखान्याची शोभा वाढवणार आहे. पण काय हो पाटील, इतक्या आलिशान बंगल्यात राहिलेल्या माझ्या भावी पत्नीला माझ्या घरात आयुष्यभर राहायला जमेल का हो? किती हाल होतील ना तिचे. नळावरून पाणी आणणं, भांडी घासणं, कपडे धुणं, उकाड्यात झोपणं. आतापर्यंत एक दोन वेळा चटकेसुद्धा बसले आहेत आणि नळावरून पाणी आणून आणून नाजूक हाताला घट्टे पडले आहेत. आणि आता हे ऐकून विशाल दामिनीच्या काळजीने आणखीनच रुद्रवर चिडत होता. आणि विशाल चिडूनच म्हणाला, शट अप, गप गुमान इथून चालता हो, नाहीतर परिणाम फार वाईट होतील. आणि चिडलेल्या अग्निहोत्रीकडे बघून रुद्र म्हणाला, अरे बापरे, राग आला वाटतं, लग्नाला बोलावलं नाही म्हणून चिडले आहेत वाटतं इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्री. बरं चल ये, तू पण ये, तू भी क्या याद रखेगा. पाटील, तुमच्या साहेबांना घेऊन या बरं का वरातीत नाचायला, आठवणीनं सांगा. आणि अग्निहोत्री तू पण बघ की माझी बायको किती चांगली असू शकते, एका नामांकित घरंदाज घरातली मुलगी. तू म्हणाला होता ना की माझी बायको चांगली असू शकत नाही, माझी लायकीच नाही एखाद्या चांगल्या मुलीशी लग्न करायची. मला तर अशीच कोणीतरी फालतू सटरफटर मुलगी भेटेल. पण आता तुझ्या नाकावर टिचून मी तुझ्या बहिणीशी लग्न करणार आहे. आणि तुला तर फारच घाई झाली होती रे मला बेड्या ठोकून या सासरवाडीत कैद करण्याची. पण डोंट वरी, आता लग्नाची बेडी ठोकूनच तुझी बहीण मला माझ्या खऱ्याखुऱ्या सासरवाडीत घेऊन येईल. प्रेम आंधळं असतं हो ना पाटील? आणि खरंच दामिनीचं सुद्धा प्रेम आंधळंच आहे, जी माझ्यासारख्या गुन्हेगाराशी लग्न करणार आहे, ज्याच्या ना खानदानाचा पत्ता ना आईवडिलांचा. आणि अशा मुलाशी लग्न करणं म्हणजे स्वतःहून करवतीत मान देण्यासारखं आहे. पण आता काय करू, तिचाच हट्ट आहे, पुरवला तर पाहिजेच. आणि रुद्र विशालकडे बघून त्याला डॅशिंग लुक देत त्याच्यासमोर दोन चुटक्या वाजवत म्हणाला, आणि जो माझ्याकडे लाडात येऊन हट्ट करतो तेव्हा मी एखाद्याचा हट्टसुद्धा पुरवतो, आणि जो माझा नाद करतो त्याचा नादसुद्धा पुरवतो आणि कायमची जिरवतो. चला पाटील, येतो, पत्रिका येणारच आहे रितसर लग्नाची. खूप कामं पडली आहेत, खरेदी करायची आहे, मंगळसूत्र खरेदी करायचं आहे, ब्राह्मण ठरवायचं आहे. बाप रे पाटील, किती कामं असतात ना लग्नात.
पण लग्नानंतर मज्जा पण खूप असते बरं का. मग हनीमून असतो, मग आम्हाला मुलं होतील. आणि विशालकडे बघून म्हणाला, ती कोणाला तरी मामा म्हणतील. How sweet, किती नाईस फॅमिली असेल ना आमची. आई ॲडव्होकेट, मामा इन्स्पेक्टर आणि बाबा गुंड. चला बाबा, पटकन गेलं पाहिजे. असं म्हणून रुद्र पुन्हा शिटवी शिट्टी वाजवतच गाणं म्हणू लागला. जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं की, चुप चुप आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या. आणि मध्येच थांबून म्हणाला, पण पाटील, प्रेमाचं महत्त्व कुणाला कळतं का हो? ज्यानं कधी कोणावर प्रेमच केलं नाही अशा माणसाला काय कळणार आहे प्रेम म्हणजे काय असतं. आणि आता तर हे ऐकून विशालचा तिळपापड झाला, कारण त्याच्या इतकं निष्ठावान प्रेम कोणीच केलं नसेल. ती कशी दिसते हे माहीत नसताना सुद्धा विशाल तिच्यावर प्रेम करत होता. त्याचं प्रेम खरंच श्रेष्ठ होतं आणि तरीही रुद्र त्याला टोमणे मारत होता. मग राग तर येणारच ना. आणि रुद्र दुसरं गाणं म्हणत होता, हमारी शादी में अभी बाकी है हफ्ते चार, असं तो पूर्ण पोलीस स्टेशन बाहेर जाईपर्यंत गाणीच म्हणत होता. आणि विशालने त्याच्या हातातलं ते अटक वॉरंट रागानंच टाराटारा फाडून टाकलं आणि त्याच्या बाबांना फोन लावला आणि जे काही घडलं ते सगळं सांगितलं आणि म्हणाला, तुम्ही लवकरात लवकर आता इकडे या, तुम्ही आल्याशिवाय ती ऐकणार नाही. परिस्थिती खूपच हाताबाहेर जायला लागली आहे. Vishal on duty police officer होता. त्याला काही मर्यादा होत्या आणि त्यानं जरा काही वेगळं केलं असतं तर तो त्याच्या अधिकाराचा गैरवापर करतोय असा ठपका दामिनीने त्याच्यावर ठेवलाच असता अशी त्याला शंका नव्हे खात्री होती. ती रुद्रची ढाल बनून उभी राहणारच होती. ती सज्ञान होती. तिला लव्ह मॅरेज करण्यापासून कोणीच अडवू शकत नव्हतं आणि कायद्याचं ज्ञान तिला चांगलंच होतं. पण बाबा आले की तिला त्याच्यापासून तोडणं सोपं होणार होतं. आणि बाबा म्हणाले, ठीक आहे, मी लवकरच येतोय. आणि मग रुद्र घरी निघाला. दामिनीने त्याला खूप कॉल केले होते. तिला भीती वाटत होती की तो वेळेवर पोलीस स्टेशनला पोहोचेल की नाही. रुद्र येतोय असं तर म्हणाला होता, पण आलाय की नाही हे अद्याप तिला कळलं नव्हतं. ती त्याला सतत कॉल करतच होती आणि दरवाजा वाजला. ती म्हणाली, कोण आहे? आणि आवाज आला, मी. आणि त्याचा आवाज ओळखून लगेच तिने दरवाजा उघडला.
आणि बाहेर जाऊनच लहान मुलीसारखी त्याला मिठी मारली. आणि आता बाहेरचे येणारे जाणारे सगळे त्यांच्याकडेच बघत होते आणि रुद्र मात्र भानावर होता. तो म्हणाला, दामिनी अगं घरात तरी येऊ दे, सगळे आपल्याकडेच बघत आहेत. आणि ती हसून आत आली. रुद्रनं दरवाजा लावून घेतला तशी ती पुन्हा फार आवेगाने त्याला बिलगली आणि त्याच्या खूप खूप आत शिरण्याचा ती प्रयत्न करत होती. रुद्रनं सुद्धा तिला खूप घट्ट मिठीत घेतली होती. आणि मग थोड्या वेळाने मन भरून मिठी मारून झाली आणि ती म्हणाली, कुठं होतास इतका वेळ, किती फोन केले, का उचलत नव्हता? रुद्र म्हणाला, अगं एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये होतो. ती म्हणाली, कसली मीटिंग? तो म्हणाला, आमंत्रण द्यायला गेलो होतो आपल्या लग्नाचं, माझ्या सासरवाडीत. आणि ती फार आश्चर्य वाटून म्हणाली, रुद्र तू माझ्या घरी गेला होता की काय? बाप रे. तो म्हणाला, घरी नाही ग, त्या सासरवाडीत तर मी तुझ्यासोबत मानाने जाणार, पण सध्या पोलीस स्टेशनच माझी सासरवाडी आहे ना, तिथं गेलो होतो आणि तुझ्या भावाला आमंत्रण देऊन आलो आपल्या लग्नाचं. ती आश्चर्य वाटून म्हणाली, रुद्र तुला वेड लागला आहे का रे? तू कशाला गेला होता त्याला डिवचायला? आणि आपल्या लग्नाचं कशाला सांगितलंस? तो नक्की काहीतरी खोडा घालणार. रुद्र म्हणाला, मग चोरून लग्न करायचं की काय आपण? अजिबात नाही, आपण प्रेम केलं आहे आणि कोणालाही न घाबरता लग्नसुद्धा खुलेआम करायचं. आणि ती म्हणाली, रुद्र आपण लग्न कधी करतोय, तू काही ठरवलं आहे का? रुद्र म्हणाला, हो, एक खूप महत्त्वाचं काम आहे, आठ दिवस लागतील आणि नवव्या दिवशी आपण लग्न करू. ती म्हणाली, कोणतं काम? तो म्हणाला, तुला बघायचं आहे का? ती म्हणाली, हो. मग त्यानं तिला गाडीवर बसवली आणि एके ठिकाणी घेऊन निघाला. ती म्हणाली, रुद्र आपण कुठे जातोय? रुद्र म्हणाला, थोडा धीर धर, सगळं कळेल. तरीही ती सतत विचारत होती की रुद्र सांग ना, आपण कुठं निघालोय, मला आता राहवत नाही. आणि रुद्र म्हणाला, आपण आत्महत्या करायला जातोय. आणि ती तर डोळे मोठे करून जोरात ओरडली, काय आत्महत्या करायला, आणि का? रुद्र म्हणाला, तुझ्या जाचाला आणि प्रश्नांना कंटाळून मी आत्महत्या करतोय. दामिनी हसायला लागली आणि रुद्र तसाच चिडून म्हणाला, आता गप्प बस आणि चल बाई, सारखे प्रश्न विचारत असते, इथं तुझं कोर्ट नाही प्रश्न विचारून भंडावून सोडायला. आणि ती म्हणाली, रुद्र कोर्ट नाही पण आरोपी तर आहे माझ्यासमोर माझा. आणि रुद्र त्याच्या स्टाईलमध्ये म्हणाला, मग कर जाहीर मला फाशी आणि लाव फास, खुश होशील म्हणजे तू. दामिनी अजून हसून म्हणाली, काहीही काय बोलतोस रे तू?
रुद्र म्हणाला, मग तू तुझ्या तोंडाला चिकट टेप लाव आणि गप्प बस. तशी ती गप्प बसली. मग त्याने एके ठिकाणी गाडी थांबवली आणि रुमालानं तिचे डोळे बांधले आणि तिच्या हाताला पकडून तिला घेऊन आला. तिला तर काहीच कळत नव्हतं की तो नक्की काय करतोय. आणि मग एके ठिकाणी त्याने तिचे डोळे सोडले आणि म्हणाला, आता बघ. आणि तिने हळूच डोळे उघडून समोर पाहिलं तर समोर एक आलिशान बंगल्याचं बांधकाम पूर्णत्वास आलं होतं. जवळजवळ बंगला पूर्ण रेडी होता. फक्त आठच दिवसाचं काम राहिलं होतं आणि रंगकाम सुरू होतं. आणि आता दामिनी ते पाहून फार आश्चर्यचकित झाली आणि हसायला लागली आणि म्हणाली, रुद्र, तू म्हणाला होतास ते तुझं घर हेच का? रुद्र म्हणाला, तुझं नाही, आपलं म्हण, आपलं घर म्हण दामिनी. आणि माझी अशी इच्छा आहे की तू नवीन नवरी म्हणून गृहप्रवेश याच घरात करावा आणि म्हणून काम पूर्ण झालं की आपण लग्न करणार आहोत. आता ती फार खुश झाली आणि मग रुद्रने तिला रंग चॉईस करायला सांगितले आणि म्हणाला, बाकीचे राहू दे, पण स्पेशली तुला आवडतील ते रंग आपल्या बेडरूमसाठी तू सिलेक्ट कर. तिने तर फार उत्साहात रंग सिलेक्ट केला आणि आत निघाली. इतक्यात त्यानं तिला अडवलं आणि म्हणाला, थांब. मग एका सिमेंटच्या लगद्यावर त्यानं तिचा आणि त्याचा एका एका पायाचा ठसा घेतला घरात पहिला प्रवेश करतानाचा. आणि आता त्याची फ्रेम करून ती तो लावणार होता. आणि त्यानं तिला पूर्ण घर फिरून दाखवलं. घर तर खूप मोठं होतं. मग ती म्हणाली, रुद्र, आई बाबा येतील आपल्या लग्नाला आणि पद्मिनीताईसुद्धा? रुद्र म्हणाला, नाही, कोणीच नसणार. ती नाराज झाली आणि म्हणाली, मग कसं रे रुद्र, कोणीतरी हवं ना? तो म्हणाला, तुझे घरचे तयार नाहीत, त्यामुळे आई बाबा नाराज होतील. त्यापेक्षा त्यांना नंतर सांगू आणि तसंही त्यांची सून तर त्यांना पसंत आहे, मग झालं तर. आणि मलासुद्धा संसार तुझ्याशी करायचा आहे, तुझ्या भावासोबत नाही. आणि रुद्र पुढे म्हणाला, आणि तसंही मिया बीबी राजी तो क्या करेगा तेरा भैयाजी. आणि दामिनी खूप खूप हसायला लागली. आता हे लग्न थांबवण्यासाठी हा भैयाजी काय करेल ते पाहूया पुढच्या एपिसोडमध्ये. हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.